नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी येत असून त्यामुळे विदर्भात पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डी लवकरच उत्तर भारतात पावसाचं वातावरण तयार करेल असा अंदाज आहे. आपण बघतो की एक मध्य भारताच्या दिशेने डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल का हे सुद्धा आपण बघणार आहोत. आपण बघतो की मध्य भारताच्या दिशेने वातावरण सरकतंय, याचा महाराष्ट्राच्या विदर्भात थोडा प्रभाव जाणवतोय. सध्या तरी स्कायमेटने कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. उत्तर भारतात मात्र डब्ल्यू डींचा प्रभाव फेब्रुवारीच्या सुरुवातीला वाढताना दाखवलेला आहे. आपण बघतो जोरदार डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहेत. पूर्व भारतावरही त्याचा परिणाम होणार आहे. दोन्ही समुद्रात मात्र विशेष पावसाची शक्यता सध्या दाखवण्यात आलेली नाही. पाच तारखेनंतर पावसाच्या वातावरणात बदल होणार असून पूर्व भारतात पावसाचं वातावरण अकरा तारखेच्या दरम्यान वाढेल. महाराष्ट्रावर मात्र त्याचा फारसा परिणाम होईल असं दिसत नाही. जी एफ एस मॉडेलने मात्र आपल्याला आजच उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. दिवसेंदिवस हे डब्ल्यू डी तीव्र होत जातील. मात्र अतिउत्तरेकडील भागातच त्यांचा प्रभाव सुरुवातीला एकतीस तारखेपर्यंत राहणार आहे. एक फेब्रुवारीनंतर मात्र याचा प्रभाव पुन्हा वाढण्याची शक्यता असून याची तीव्रता संपूर्ण उत्तर भारतात निर्माण होण्याची शक्यता आहे. तीव्र अशा स्वरूपाचे डब्ल्यू डी उत्तर भारतात दोन तीन तारखेनंतर येतील. त्यामुळे अनेक विभागात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता या दरम्यान राहणार आहे. जवळपास सहा तारखेपर्यंत हे डब्ल्यू डींचा प्रभाव जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे. एक तारखेलाही डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर भारतात राहण्याचा अंदाज आहे. दोन तारखेला नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. साधारण आपण तीन तारखेला बघतो अतिशय तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी हा भारताच्या दिशेने सरकताना आपण बघतो. या मॉडेलने तरी त्याचा प्रभाव पाच तारखेपर्यंत राहील असं दाखवलं आहे. या डब्ल्यू डीचा प्रभाव सहा तारखेला कमजोर होण्याची शक्यता आहे. आणि या मॉडेलनुसार सुद्धा साधारण काय वातावरण असेल याचा अंदाज घेणार आहोत. उत्तर भारतामध्ये पावसाची निर्मिती होण्याची शक्यता एक फेब्रुवारीपासून आहे. एक दोन तारखेपासून नवीन डब्ल्यू डी येईल आणि त्यामुळे उत्तर भारतात जोरदार डब्ल्यू डीचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. सहा तारखेपर्यंत याचं वातावरण राहील नंतर मात्र याचा प्रभाव जरी कमी होत असला तरी अरबी समुद्रात पुन्हा वातावरण निर्मितीची शक्यता आहे. एकूणच सध्या उच्च दाबाचं वातावरण आहे भूभाग आणि दोन्ही समुद्रांमध्ये, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होत नाही. उत्तर भारतात मात्र डब्ल्यू डीची शक्यता वाढली आहे. त्यामुळे एक दोन तारखेपासून उत्तर भारतात डब्ल्यू डी येणार आहेत. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीची शक्यता वाढते. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये जोरदार अशा प्रकारचा W D Rajasthan, Punjab, Haryana, Delhi, Uttarakhand, Jammu Kashmir, Leh Ladakh या राज्यांना प्रभावित करण्याची शक्यता पाच तारखेपर्यंत आहे. त्यानंतर मात्र याचाही प्रभाव कमी होण्याची शक्यता राहील. आपण बघतो उत्तर भारतामध्ये कशा प्रकारे डब्ल्यू डींचा प्रभाव वाढणार आहे. मात्र याचा परिणाम पूर्व भारतावर आणि उत्तर भारतातच होणार आहे. मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. एकूणच आपण याचा प्रभाव बघतो. उत्तर भारतामध्ये देखील फारसे डब्ल्यू डी आत्तापर्यंत आलेले नाहीत आणि आता हा मात्र प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. पाच तारखेनंतर याचाही प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात मात्र त्याचा कुठलाही प्रभाव राहणार नाही. सध्या आपण बघतो उत्तर भारतामध्ये जशी थंडीचा जोर आहे तसाच विदर्भामध्ये देखील थंडीचा जोर आहे. विदर्भात थंडी उद्या देखील राहणार आहे. मात्र तीस तारखेपासून थंडीचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. दोन फेब्रुवारीला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडं थंडीचं वातावरण राहील. तीन फेब्रुवारीनंतर महाराष्ट्रामध्ये फारशी थंडी जाणवेल असं वाटत नाही. थंडीचा प्रभाव हा सामान्य होण्याची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या म्हणजेच पुणे, सातारा, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यात थोडी थंडीचा पट्टा तयार होण्याची शक्यता राहील. सारांश स्वरूपात अंदाज सांगायचं झालं तर अवकाळी पावसाची शक्यता जवळपास सहा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात दाखवण्यात आलेली नाही कोणत्याही मॉडेलने. शिवाय थंडीचा प्रभावही तीस तारखेपर्यंत राहील. त्यानंतर थंडीचा प्रभाव हळूहळू कमी होत जाईल आणि तीन फेब्रुवारीनंतर तर तो एकदम कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीही कमी होण्याच्या मार्गावर आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.